आगामी विधानसभेसाठी अगदी पद्धतशीरपणे काँग्रेसची तयारी सुरू आहे. महायुतीला कुठल्याही प्रकारे सत्तेतून बाहेर काढण्यासाठी काँग्रेसनं आता रणनीती आखली आहे आणि या रणनीतीचा भाग म्हणजे पक्षानं चार मोठ्या नेत्यांवरती मोठी जबाबदारी टाकली आहे. यात महाराष्ट्रातील prithviraj chavan यांचा सुद्धा समावेश आहे. prithviraj chavan यांना महाराष्ट्रात विधानसभेच्या अनुषंगानं काँग्रेसचा जाहीरनामा तयार करणं, congress नेते Madhusudan Mistry यांना जागांनुसार उमेदवारांची यादी तयार करणं, शशिकांत सेंथिल यांना काँग्रेसच्या वॉर रूमची जबाबदारी सांभाळणं अशा जबाबदाऱ्या वाटून देण्यात आलेल्या आहेत. थोडक्यात काय तर त्यांना देण्यात आलेल्या जबाबदाऱ्या म्हणजे हे चारही नेते आगामी महाराष्ट्र विधानसभेत काँग्रेसच्या विजयाची स्क्रिप्ट लिहिणारे रायटर ठरणार आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र congress हा क्रमांक एकचा पक्ष ठरला. आता विधानसभेत सुद्धा congress क्रमांक एकचा पक्ष ठरणार का ते हे चार नेते ठरवणार आहेत. या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात ते चार नेते नेमके कोण आहेत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सर्वात आधी prithviraj chavan यांना दिलेल्या भूमिकेबद्दल बोलूयात. महाराष्ट्रात काँग्रेसनं जाहीरनामा तयार करण्याची जबाबदारी माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांना दिली आहे. prithviraj chavan यांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनण्याआधी चव्हाण पंतप्रधान कार्यालयात राज्यमंत्री म्हणून काम करत होते. तसेच त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद सुद्धा भूषवलेलं आहे. चव्हाण यांनी congress पक्षाकडून सहा राज्यात प्रभारी पदाची जबाबदारी सुद्धा अगदी यशस्वीपणे सांभाळली आहे. यासह केंद्रात congress आघाडी सरकार असताना मित्र पक्षांसोबत समन्वयक म्हणून सुद्धा अत्यंत महत्त्वाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. prithviraj chavan हे पडद्यामागून धोरण बनवणारे नेते म्हणून ओळखले जातात. लोकसभा निवडणुकीत प्रचार कमिटीची जबाबदारी त्यांच्याकडे होती. आता सुद्धा विधानसभेच्या अनुषंगानं prithviraj chavan यांना congress पक्षाच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष बनवण्यात आले. तशी congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी याआधी घोषणा सुद्धा केलेली आहे. कुठल्याही निवडणुकीत जय पराजयात जाहीरनामा हा महत्त्वाची भूमिका ठरवतो, कारण जनता जाहीरनाम्याच्या मुद्द्यावरच पक्षाला मतदान करत असते. अलीकडे बहुतांश राज्यात काँग्रेसला त्यांच्या जाहीरनाम्यामुळेच विजय मिळाला असल्याचं विश्लेषण समोर आलंय. तेच लक्षात घेता आता काँग्रेसने सुद्धा prithviraj चव्हाणांच्या नेतृत्वात समाजातील विविध घटकांशी चर्चा करूनच लोकाभिमुख असा जाहीरनामा जनतेसमोर सादर करण्यावरती फोकस केलेला आहे. दुसरे नेते आहेत Madhusudan Mistry. मिस्त्री यांच्यावरती congress पक्षानं स्क्रीनिंग कमिटीची जबाबदारी दिली आहे. Madhusudan Mistry हे राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले जातात. Madhusudan Mistry यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत स्क्रीनिंग कमिटीचा चेअरमन पद देण्यात आलेलं आहे. या कमिटीमध्ये श्रीवेल्ला प्रसाद, सप्तगिरी शंकर उल्का, मनसूर अली खान यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. स्क्रीनिंग कमिटीचं काम काय असतं तर महाराष्ट्रातील त्या त्या जागांनुसार उमेदवारांची यादी तयार केली जाते आणि त्या यादीतील कोणत्याही एकाला congress निवडणूक कमिटी उमेदवारी जाहीर करणार. याच स्क्रीनिंग कमिटीच्या प्रमुख पदाची जबाबदारी आता Madhusudan Mistry यांच्यावरती आहे.
याआधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा मिस्त्री यांनी चोख भूमिका बजावली होती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं निवडलेले उमेदवार इतके सक्षम होते की सतरापैकी तेरा जागांवरचे उमेदवार विजयी झाले. मिस्त्री यांनी याआधी मध्य प्रदेशसह अनेक राज्यात स्क्रीनिंग कमिटीची जबाबदारी सांभाळली आहे. इतकंच नाही तर दोन हजार बावीस मध्ये काँग्रेस अध्यक्ष निवडणुकीत सुद्धा त्यांचा महत्वाचा रोल ठरला होता. शशिकांत सेंथिल यांच्याबद्दल आता जाणून घेऊयात. निवडणूक काळात कोणत्याही पक्षाची वॉर रूम घडामोडींच्या केंद्रस्थानी असते. निवडणुका आल्या की काँग्रेस पक्ष त्या राज्यात वॉर रूमची स्थापना करते. याच वॉर रूमच्या माध्यमातून काँग्रेस प्रत्येक जागेवरील कॅम्पेन असेल किंवा मतदान प्रक्रिया मॉनिटरिंग करत असते. वॉर रूम मधून निवडणुकी संबंधित तक्रारींचं निराकरण सुद्धा केलं जातं. याच वॉर रूमची जबाबदारी शशिकांत सेंथिल यांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याबद्दलची विशेष माहिती म्हणजे I S नोकरी सोडून राजकारणात आलेले सेंथिल तामिळनाडूच्या निरुवल्लूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडणूक लढले आणि जिंकून सुद्धा आले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा ते वॉर रूमचे प्रभारी होते. शिवाय याआधी त्यांनी कर्नाटक, तामिळनाडू विधानसभा निवडणुकीत या राज्यांची वॉर रूम मधील भूमिका निभावली होती. त्यांच्या कामाने वरिष्ठ नेते सुद्धा प्रभावित झाले. त्यानंतर राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा कर्नाटकमध्ये असताना सेंथिल यांच्यावरती गांधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचतील हे पाहण्याची जबाबदारी देण्यात आली होती आणि ते यशस्वी सुद्धा पाहत होते. त्यानंतर पक्षाकडून त्यांना निवडणूक राज्यांमधील वॉर रूमची जबाबदारी सोपवणं सुरू केलंय. आता सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे ती रमेश चेन्नीथला यांच्यावरती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या प्रभारी पदाची धुरा रमेश चेन्नीथला यांना सोपवली. त्यानंतर आता त्यांच्यावरती महाराष्ट्रातील मित्र पक्षांसोबत समन्वय साधण्याचं अवघड आणि तितकंच महत्त्वाचं काम सुद्धा दिलं गेलंय. महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यासोबत मिळून महाविकास आघाडीच्या बॅनरखाली विधानसभेच्या मैदानात उतरणार आहे. अशावेळी जागा वाटप असो वा त्यानंतर तिन्ही पक्षांमधला सत्ता वाटणीच्या घडामोडी असो, सर्वांसोबत संवाद ठेवणं, नेत्यांमधले मतभेद यामध्ये येऊ नयेत यासाठी समन्वय ठेवण्याची जबाबदारी रमेश चेन्नीथला यांच्यावरती असणार आहे. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने चांगली कामगिरी केली होती. त्यावेळी इकडे राज्यातल्या समन्वयकाची जबाबदारी त्यांनीच सांभाळलेली होती. केरळचे रहिवासी असलेले रमेश चेन्नीथला हे संघटनेचे नेते मानले जातात. ते केरळ काँग्रेसचे अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. याशिवाय चेन्नीथला केरळ सरकारमध्ये विरोधी पक्षनेते आणि मंत्री सुद्धा राहिले आहेत. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्यासोबत त्यांनी काम केलं असून गांधी घराण्याशी एकनिष्ठ अशीच त्यांची ओळख आहे. त्यामुळे रमेश चेन्नीथला यांच्याकडे महाराष्ट्राचं प्रभारी पद काँग्रेसनं दिल्याचं म्हटलं जातं. थोडक्यात काय तर आगामी विधानसभेत जोरदार कमबॅक करण्यासाठी काँग्रेसच्या या चार नेत्यांनी लिहिलेली स्क्रिप्ट किती यशस्वी ठरणार, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.